नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ही अशी अपडेट आहे की केंद्र सरकारने जो काही कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतलेला होता तो उठवण्यात आलेला आहे. तर ही शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर 3 महिन्यांपासून घातलेली बंदी उठवली आहे. त्याचबरोबर 3 लाख मेट्रिक टन निर्यातीला मंजुरी देण्यात आली आहे, असं वृत्त आताच एक प्रदर्शित करण्यात आलेले आहे. या संदर्भातील केंद्र सरकारच्या अधिकृत निर्णयाची प्रत अद्याप समोर आलेली नाही. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याचा सूर शेतकऱ्यांमधून निघत आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याला मागणी असल्यामुळे शेतकऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. दरम्यान केंद्र सरकारने महागाईचा मुद्दा लक्षात घेत 8 डिसेंबर 2023 रोजी कांद्यावरील निर्यातीला लगाम लावण्यासाठी बंदी घातली होती. ही निर्यात बंदी 31 मार्चपर्यंत असेल असं परकीय व्यापार महासंचालनालयाने यावेळी सांगितलं होतं. तर त्याआधी निर्यातीवर 40% शुल्कवाढ केल्यामुळे शेतकरी चिंतित होते. पण निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर कोसळले असून अजूनही दर कोसळलेच असून निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याचे दर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर याचा सर्व शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल व शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. धन्यवाद.